नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि आता गावावरून आल्यापासून देवाला काही मी पाणी वगैरे घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज गुरुवार पण आहे आणि आपण देवाला पाणी पण घालूया. तर आता देव पण भरपूर असे डाग आलेले आहेत आणि तांब्यासुद्धा बघू शकता डाग पडलेला आहे. तर चला आज आपण असं एक सोल्युशन बनवणार आहोत, त्याच्याने आपल्या एका मिनिटात आपल्या जे तांब्याची पितळेची भांडी आहेत ना ती लगेच स्वच्छ होतील. तर आता आपण बघूया काय करायचं आहे. तर हे लिंबू फूल आहे, हे बाजारामध्ये अगदी 20 रुपयाला अवेलेबल आहे. कोणत्याही स्टोअरमध्ये तुम्ही गेलात ना किराणा मालाच्या, तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. ह्याला लिंबू फूल असं म्हणतात, हे आंबट असतं. आणि हे बेकिंग पावडर, आता तुम्हाला बेकिंग पावडर नसेल टाकायची ना तर या जागेवर तुम्ही 2 ते 2.5 चमचे जाडं मीठ टाकू शकता, किंवा जाडं अवेलेबल नसेल तर तुम्ही बारीकसुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही आहे. आणि हे असं सोल्युशन मिक्स करायचं आणि याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला ही जी तांब्याची किंवा पितळेची जी भांडी आहेत ना ती याच्यामध्ये एक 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 करून बुडवायची आहेत. आता तुम्ही बघू शकता त्याच्यामधला फरक तुम्हाला जाणवतोय की बघा, जेवढं भांडं बुडलेलं आहे तोपर्यंत त्याचा कलर वेगळा आहे आणि जे भांडं कोरडं आहे तो कलर वेगळा आहे. तर तुमच्या आता लक्षात आलंच असेल की या सोल्युशनमुळे आपल्याला जास्त काही घासत बसायची गरज पडत नाही, पितांबरी वगैरे लावायची अजिबात गरज नाही आहे. अगदी सेकंडमध्ये म्हटलं तरीसुद्धा चालेल. अगदी नुसतं भांडं त्याच्यामध्ये बुडवलं या सोल्युशनमध्ये की लगेच क्लीन निघतंय. पण मी असं तुम्हाला सजेस्ट करीन की तुम्ही बेकिंग पावडरच्या जागेवर मीठच वापरा. बेकिंग पावडर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. मीठ आणि हे लिंबू फूल ह्या दोनच गोष्टी आपल्याला इथं वापरायच्या आहेत, बाकी दुसरी कुठलीही गोष्ट नाही वापरली तरीसुद्धा चालते. अगदी तुम्हाला तुमच्याकडे पितांबरी वगैरे नसेल तर तुम्ही या गोष्टी नक्की करू शकता, किंवा पितांबरी घ्यायची सुद्धा काहीच गरज नाही असं मला वाटते, कारण पितांबरी तशी पण आपल्या हातांमध्ये जाऊन बसते आणि ती निघत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला दुखतंसुद्धा जेव्हा ते आपण घासतो भांडी तेव्हा. तर हे सगळं अजिबात करायची गरज नाही. या सोल्युशन बनवायचं आणि याच्यामध्ये ही भांडी बुडवायची, झटकीपट लगेच स्वच्छ होतात, जास्त काही त्रास होत नाही किंवा पटकन होतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तुमच्यापैकी कोणी हा हॅक ट्राय केला आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. पण हे जे आहे ना हे नक्की काम करतंय. फक्त तुम्ही बेकिंग पावडरच्या जागेवर इथं मीठ वापरा, मीठ आणि लिंबू फुले हे दोन्हीच वापरा, बेकिंग पावडर वापरायची गरज नाही आहे. आणि भांडीसुद्धा अगदी चकचकीत निघतात, अगदी स्वच्छ घासल्यासारखी निघतात. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवेनच की बाबा कशी निघाली आहेत ते किंवा किती वेळ राहतात. तर लिंबू फूल आणि मीठ याचा वापर केला तर भांडी अजिबात काळी वगैरे पडत नाही आहेत किंवा त्याला डागसुद्धा पडत नाही, अगदी जशी तशी राहत आहेत, काहीच हरकत नाही तुम्ही या पद्धतीने केलात तर. तर तुम्ही बघू शकता आता हे देवांना पण भरपूर असे डाग वगैरे आलेले आहेत. तर मग आज गुरुवार असल्यामुळे म्हटलं चला आज करून बघूया आणि तुम्हाला पण दाखवूया, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. खरं तर तुम्ही पितांबरी वापरता का नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही हे जे सोल्युशन आहे ते तुम्ही वापरलं आहे का? जर ज्यांनी वापरलं असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. पण मला तर हा जो ऑप्शन आहे किंवा हा जो पर्याय आहे तो मला योग्य वाटला. पितांबरी वगैरे घासत बसायची अजिबात गरज नाही आहे.
तुम्ही हा तांब्या बघू शकता की किती खराब झालेला आहे, पण हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे याच्यामध्ये हा बुडवला की तुम्ही बघू शकता की तो जेवढी जागा ओली झालेली आहे, म्हणजे जेवढा तांब्या तेवढा तो स्वच्छ निघालेला आहे आणि बाकीचा काळपट आहे. आता मी हा पूर्ण गोल गोल फिरवून धुवून घेणार आहे स्वच्छ. बघू शकता अगदी पितांबरीने घासल्यासारखा चमकत आहे. तर मला तर हे सोल्युशन फारच आवडलेलं आहे. तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि मग तुम्हाला आवडलं की नाही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. आता मी तुम्हाला दाखवते की मी ही जी सर्व भांडी जी आहेत ना तांब्याची आणि पितळची, घासल्यानंतर कशी झालेली आहेत, म्हणजे स्वच्छ झाली आहेत का की काळपट झाली आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे मी. तत्पूर्वी हा पूर्ण तांब्या मी स्वच्छ धुवून घेते. तांब्याच्या आतमध्ये पण जे काळपट झालेलं आहे ते सुद्धा स्वच्छ निघालेलं आहे. बाहेरून तर स्वच्छ झालाच तो, पण त्याच्या तोंडाजवळ पण तुम्ही बघू शकता काळपट झाला होता, तो सुद्धा स्वच्छ झाला. अगदी पितांबरीसारखा झालेला आहे. पितांबरीसुद्धा घ्यायची गरज नाही असं मला तरी वाटतंय. मी परत एकदा तेच सांगते. आता मी हा पूर्ण गोल फिरवून स्वच्छ धुवून घेतला. नंतर मी तुम्हाला ताट पण धुवून दाखवणार आहे. आता हे ताट तुम्हाला आता दिसतंय कॅमेऱ्यामध्ये स्वच्छ, पण ते सुद्धा खराब होतं. आता ही सर्व भांडी बघा मी कशी स्वच्छ धुवून काढलेली आहेत त्या मिश्रणातून. आणि ही आहे आमच्या गावची जत्रा. तुमच्या गावची जत्रा आठवते का तुम्हाला? नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ही कशी, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा मस्त असं जत्रेमध्ये जायची एक मजाच वेगळी. पाहुणे आले की प्रत्येक पाहुण्यांकडून पैसे घ्यायचे आणि जत्रेमध्ये जायचं, आईस्क्रीम गोळा खायचं किंवा मग गेम वगैरे खेळायचा, असं काय काय घ्यायचं. मुलींची तर काय वेगळीच हौस असते, कुठे टिकल्या घे, कुठे बांगड्या घे असं. तर ही आहे जत्रा. तर ही जत्रा एप्रिल महिन्यामध्ये झालेली होती. माझा व्हिडिओ काय अपलोड केला नव्हता, म्हणून म्हटलं चला आता करूया. आणि ह्या माझ्या आत्या आहेत. तर अशी होती ही आमच्या गावची जत्रा. तुमच्या गावची जत्रा कशी असते ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जत्रेमध्ये कधी गेलात का किंवा खेळणी वगैरे घेतली आहेत का? आणि ही मी जेव्हा गावाकडे गेली होती तेव्हा माझ्या काकीने असे आंबे सर्व ठेवलेले होते आणि ती मला म्हणत होती की तुम्हाला किती पाहिजे तेवढे तुम्ही घेऊन जावा. तर गावची माणसं खरंच खूप प्रेमळ असतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. जाताना कधीच हात रिकामा नसतो किंवा शहराकडे जाताना गावची माणसं कधीच मोकळं पाठवत नाहीत असं यातून स्पष्ट झालेलं आहे. तुमच्याकडे असं असतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण गावाकडून जाताना बऱ्याच गोष्टी असतात घेऊन जाताना. येताना आपण एक बॅग घेऊन येतो, पण जाताना आपल्याकडे साधारण 2 ते 3 बॅग आरामात असतात. आणि नंतर मग हा असा आमचा प्रवास सुरू झालेला आहे पुढचा.
तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का, नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण असेच वेगवेगळे ब्लॉग घेऊन नक्की भेटत जाऊ किंवा मग माझ्या रोज रेसिपीज वगैरे असतातच किंवा कॉमेडी व्हिडिओसुद्धा असतात, मी डेली अपलोड करत असते किंवा मग लाईव्ह पण येत असते. तुम्ही लाईव्ह नक्की भेट द्या. आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.